अनेक पोल महायुतीची सत्ता महाराष्ट्रात येणार असं दाखवत आहे आणि निश्चितच याचा आम्हाला आनंद आहे. पण यामध्ये अजितदादांनी ज्या पद्धतीने कष्ट घेतले त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या पंधरा ते वीस जागा दाखवत आहेत त्यावर आमचा अजिबात विश्वास नाही. पस्तीस ते चाळीस जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या तेवीस तारखेला आपल्याला महाराष्ट्रात आलेल्या दिसतील.
आणि आता घेणार आहोत बातम्यांचा वेगवान आढावा. राज्यामध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालं. राज्यातला मतदानाचा हा मर्यादित टक्का नक्कीच विचार करायला लावणार आहे. या कमी मतदानाचा कुणाला फायदा होणार, कुणाला त्याचा फटका बसणार याचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. मुंबईमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगानं केलेल्या प्रयत्नांना फारसा प्रतिसाद मिळालेला नाहीये. पालघरमध्ये साठ टक्के इतकं मतदान झाल्याची नोंद आहे, तर ठाण्यामध्ये छप्पन्न टक्के मतदान झालंय. मात्र मुंबईमध्ये केवळ पन्नास पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतकंच मतदान झालंय. पुणे जिल्ह्यामध्ये एकसष्ट टक्के मतदान झालंय. यावेळी पुण्यातल्या मतदानाचा टक्का वाढलेला आहे. सर्वाधिक मतदान हे इंदापूरमध्ये झालंय. हडपसर आणि शिवाजीनगरमध्ये मतदान कमी झालंय. हडपसर पन्नास टक्के तर शिवाजीनगरमध्ये पन्नास पूर्णांक नव्वद टक्के इतकं मतदान झालंय. ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात एकूण छप्पन्न पूर्णांक पाच टक्के मतदान झालंय. ठाणे जिल्ह्यात एकूण अठरा विधानसभा मतदारसंघ असून या सर्व मतदारसंघांमधून छप्पन्न पूर्णांक पाच टक्के इतकं मतदान झालंय. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. रायगड जिल्ह्यातील विधानसभेच्या सात जागांसाठी अडुसष्ट पूर्णांक ऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. सतरा लाख बारा हजार तीनशे सत्याऐंशी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांचे सरासरी प्रमाण हे अधिक असल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती संभाजीनगरात अडुसष्ट पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झालेलं आहे. सिल्लोडमध्ये सर्वाधिक ऐंशी टक्के मतदान झालंय, तर औरंगाबाद मध्य मतदारसंघामध्ये सर्वात कमी एकोणसाठ पूर्णांक त्रेपन्न टक्के इतकं मतदान झालंय. जालना जिल्ह्यामध्ये बहात्तर पूर्णांक